शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना तुम्हाला कलिंगड पिकामध्ये असतील, खरबूज पिकामध्ये असतील, मागच्या वर्षीचे असतील, यावर्षी तुम्हाला तीन ते चार वर्षापासून आपण डॉक्टर ॲग्रीवाला यांचं मार्गदर्शन ज्या ज्या शेतकऱ्यांना देतोय त्यांना जे चांगलं चांगलं उत्पादन आपण त्या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. आणि याचं एक ज्वलंत उदाहरण म्हटल्यापेक्षा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की तुम्हाला एकाच जागेवरती पाच ते सात शेतकरी आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन त्यांना त्या ठिकाणी झालं. आणि आजचा व्हिडिओ देण्याचा उद्देश सुद्धा तोच आहे की सुरुवातीपासून मार्गदर्शन घेतल्यानंतर शेवटच्या टप्प्यापर्यंत आपल्याला चांगलं चांगलं उत्पादन कसं मिळवता येईल किंवा त्यांनी कशा पद्धतीने उत्पादन मिळवलं, ही सर्व आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव सोमनाथ चिंदू कुंभारडे, राहणार पन्हाळे. माझा मोबाईल नंबर आहे सत्तर वीस अठ्ठ्याण्णव ब्याण्णव एक्कावन्न.
बरं, आपण सुरुवातीपासून प्लॉट बुकिंग केलेला होता, रजिस्टर, बरोबर आहे?
हो. हो.
सुरुवातीपासून मार्गदर्शन घेतलं, काय अनुभव वाटला एक थोडक्यात?
अनुभव म्हणजे पिकात मला कुठल्याही प्रकारचा म्हणजे जो येणारा व्हायरस असेल, अळी असेल किंवा जो विल्टिंगचा प्रादुर्भाव असेल त्यात मला शंभर टक्के रिझल्ट भेटला.
बरं, आज किती टनेज माल निघतो एकरी?
आज एकरी निघला आहे पस्तीस एक टन.
बरोबर. आज आपली गाडी पूर्ण पॅक झालेली, तिच्यामध्येच आज पस्तीस टन माल आहे आणि अजून आपला पंधरा एक टनाच्या आसपास माल शिल्लक आहे, बरोबर आहे?
पॅक झाले, भरलेला आहे, पाठीमागे शिल्लक आहे. हो.
आता लक्षात घ्या, आपण साधारणतः पस्तीस चाळीस पंचेचाळीस टनापर्यंत म्हणजे एक सर्वसाधारणपणे एकरी कमीत कमी पस्तीस चाळीस टनापर्यंत उत्पादन घेत असताना आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे.
हो.
याचबरोबरचे प्लॉट इतरत्र प्लॉट असतील, काय वाटलं बाकीच्यांच्या तुलनेत काही फरक वाटतो का?
बाकीच्यांच्या तुलनेत आपला प्लॉट एक नंबर निघाला आहे.
बरोबर.
हो.
आता इथून पुढचं काय नियोजन पिकांचं?
इथून पुढचं नियोजन, आता पुढचं नियोजन असं आहे का मेला टोमॅटो लागवड होणार दीड एकरावरती आणि आपल्या सरांचंच मार्गदर्शन, डॉक्टर ॲग्रीवाला यांचंच मार्गदर्शन घेणार.
बरं. बरं, आता लक्षात घ्या, कामकाज करताना आपल्याला शेतकऱ्याचं समाधान असणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण आजचा जो रेट आहे साधारणतः आठ ते दहा रुपयापर्यंत रेट टरबुजाचा कलिंगडाचा त्या ठिकाणी चालू आहे. बरेचसे प्लॉट त्या ठिकाणी आज हार्वेस्टिंगला आलेले आहे. प्रत्येक प्लॉटमध्ये आपण जाऊन व्हिडिओ देऊ शकत नाही, परंतु जिथं जिथं शक्य असेल त्या ठिकाणी आपण व्हिडिओ देण्याचा आपला नक्की प्रयत्न असतो. सुरुवातीच्या आळवण्या असतील, ड्रिंचिंग असेल त्या वेळेवर केल्या, त्याचबरोबर त्याचं एन पी केचं जे मायक्रोन्युट्रिएंट असेल, एन पी केचं आपलं नियोजन असेल हे आपण व्यवस्थित पद्धतीने दिलं. वेल्टिंगचा कुठेही त्या ठिकाणी प्रादुर्भाव शेवटपर्यंत येऊ दिला नाही. आता हे सर्व करत असताना योग्य वेळेस तुमचं कीटकनाशकाच्या फवारण्या असतील, फळ सेटिंगच्या फवारण्या असतील, त्याचबरोबर मधमाशीचं नियोजन आपल्याला व्यवस्थित पद्धतीने करता आलं पाहिजे. हे सर्व नियोजन करत असताना एक साठ ते सत्तर दिवसाच्या पिकामध्ये आपण हे सर्व नियोजन आपल्याला व्यवस्थित पद्धतीने करणं गरजेचं आहे. हे जर व्यवस्थित पद्धतीने प्रत्येक शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर नक्कीच मार्गदर्शन घेऊन आपण अशा पद्धतीचं पस्तीस चाळीस टनापर्यंत एकरी उत्पादन आपण त्या ठिकाणी मिळवू शकतो. बऱ्याच ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आल्या, त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारणा पण केली की मार्गदर्शन घेतल्यानंतर आपण पस्तीस चाळीस टनापर्यंत उत्पादन काढू शकतो का. हे नक्कीच या ठिकाणी तुम्हाला तुमच्या समोर आहे, शेतकरी तुमच्या बरोबर आहेत, सर्वांनी त्या ठिकाणी सांगितलेलं पण आहे. काका काय काय वाटलं तुम्हाला?
आणि एकदम अं, सुंदर आहे प्लॉट आणि मार्गदर्शन बी खूप चांगलं केलं आम्हाला.
बरं, खर्चात काय वाटलं?
खर्च ते चांगला वाटला की जेणेकरून खूप खर्चही नाही आला.
बरं, आता लक्षात घ्या, आपल्याला याच्याच करता तुम्हाला पुढचे प्लॉटचे नियोजन जे शेतकरी करत असतील, आता इथून पुढच्या लागवडी उन्हाळा टोमॅटो असतील, त्याचबरोबर मे जूनच्या लागवडी आता बरेच शेतकरी त्या ठिकाणी करताय. तुमच्या मिरची पिकामधल्या लागवडी असतील, शिमलाचे प्लॉट बऱ्याच ठिकाणी बुकिंग झालेले आहे. आता हे सर्व कामकाज करत असताना प्रत्येक शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेची आहे की आलेलं शेड्यूल आपण वेळच्या वेळेवर फॉलोअप करणं, लक्षात घ्या. त्याचबरोबर ज्या उन्हाळा टोमॅटो असतील, मिरची असतील, याचं नियोजन सुद्धा करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टेम्परेचर मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, इथून पुढच्या ज्या लागवडी करत असतील अशा ठिकाणी आपल्याला टेम्परेचर मेंटेन करण्याकरता आपण साधारणतः पाच फुटाची जी सरी करतो किंवा चार फुटावरती आपला बेड असतो, या बेडच्या एका बाजूला आपल्याला प्रत्येक शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्या, जर आपण टोमॅटो असेल, मिरची असेल याची लागवड करत असाल तर प्रत्येक ठिकाणी आपण जोपर्यंत आपल्याकडे टेम्परेचर आहे तोपर्यंत आपल्याला बेडच्या एका बाजूला पूर्ण मक्याची त्या ठिकाणी आपल्याला लागवड करणं गरजेची. आता मक्याची लागवड आपण एक फुटावरती करायची, जेणेकरून आपलं टेम्परेचर त्या ठिकाणी मेंटेन राहील. ज्यावेळेस आपलं झाड चांगलं डेव्हलप होईल कुठेतरी पंधरा मेच्या नंतर वीस पंचवीस मेच्या दरम्यान ज्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात होते, टेम्परेचर त्या ठिकाणी कमी होतं, अशा वेळेस आपण ती मका काढून घेऊन व्यवस्थित पद्धतीने आपल्याला पिकाचं नियोजन त्या ठिकाणी करता येईल. याचबरोबर आपण आलेल्या शेड्यूलमध्ये बेसल डोस असेल, त्याचबरोबर फवारण्यांचं नियोजन असेल, हे प्रत्येक शेतकऱ्यांनी वेळोवेळ करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. तुम्हाला शिमला पिकामध्ये असतील, टोमॅटो पिकामध्ये असतील, मिरची पिकामध्ये असतील, मी इतरत्र व्हिडिओ बऱ्याच ठिकाणी देण्याचा प्रयत्न आपला असतो. आणि या उन्हाळा व्हरायटीमध्ये तुमच्या टोमॅटो व्हरायटीमध्ये सुद्धा तुमच्यासाठी व्हिडिओ लवकरच असेल. त्याचबरोबर मिरची पिकामध्ये व्हिडिओ असतील, शिमलाच्या ज्या आपल्या शेडनेटमधील शिमला आपण ज्या ठिकाणी लागवडी केलेली आहे, ज्या शेतकऱ्यांनी बुकिंग केलेले आहे, त्याचे, त्याचे सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी आपल्याकडून असणार आहे. आता द्राक्ष बागांचे सुद्धा प्लॉटांच्या बुकिंग त्या ठिकाणी चालू आपण ठेवलेल्या होत्या, बऱ्याच शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव. कुणाला प्लॉट बुकिंग करायचे असेल तर आपण बुकिंग क्रमांकावरती संपर्क करून प्लॉट बुकिंग करून घेत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्याकडून तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस असतात. व्हिडिओसाठी कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.